आणि मम्मी बनवते आहे ऑर्डर. मम्मी कशाची ऑर्डर बनवते का?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आपली प्लेटची ऑर्डर तयार करणं चालू आहे आता.
हा हा मंचुरियनची प्लेट.
हा, जी रेग्युलर ऑर्डर असते ना ती ऑर्डर तयार करणं चालू आहे.
हा, रेग्युलर प्लेटची.
आणि आमची आज पार्टी सुद्धा आहे, तर त्याची सुद्धा अजून तयारी करायची आहे.
चिकन चिकन पार्टी आहे, चिकन मस्तपैकी चुलीवरती. मम्मीने ना लाकडं पण आणून ठेवली आहे चूल पेटवायसाठी ना मम्मी?
हा,
हा, आज आहे चिकन पार्टी.
तर हे बघा इतक्या आता तयार केलेल्या आहेत प्लेट आणि जवळ आहे थोडासा, एवढ्या प्लेट तयार केलेल्या आहेत. आणि अजून आपल्याला तीन हजार प्लेट द्यायचे आहेत टोटल. तर त्याची हा त्याचीच आता ऑर्डर तयार करणं चालू आहे.
तीन हजार प्लेट.
आता थोडीशी मी तयार करते आणि त्यानंतर मग मी जाते माझ्या चिकन पार्टीच्या तयारीसाठी.
हा.
कारण आता आता बघा सहा वाजून गेलेले आहेत आणि सात वाजता आम्हाला तयारीला लागायचंय. आणि आज सगळ्यांकडे पार्टी आहे, त्यामुळे मग इथंच आहे ना, इथं जवळ, एवढ्या लांब नको बसू, इथे. तर आज सगळ्यांकडे पार्टी आहे ना, तर त्यामुळे मग सगळे पत्रवाळी वगैरे नेत आहेत, म्हणजे बऱ्यापैकी पत्रवाळी चालली आहे ना.
हा, बऱ्यापैकी पत्रवाळी चालली आहे.
हा, हो, मला येतोय कंटाळा.
हा हा पोरं पण सुद्धा आता घेऊन गेली, कारण की त्यांची पण पार्टी चालली आहे आज.
आता पोरांनी सुद्धा, पोरं सुद्धा घेऊन गेली ना आपली आपली. त्यांची कसली पार्टी आहे रे?
त्यांची ते, ते म्हणलेले मला मॅगीची पार्टी असणार आहे.
मॅगीची.
मॅगी, हा मॅगीची पार्टी.
हा, तर ते पोरं सुद्धा पत्रवाळी घेऊन गेले, आताच आले होते. आणि बऱ्यापैकी आज पत्रवाळीची ऑर्डर. त्यानंतर आज तुम्हाला सांगते, एक कस्टमर सुद्धा आले होते मशीन बघायला, तर त्यांना मशीन पण दाखवली आणि मग मशीन दाखवली. तर बघू आता त्यांना पण मशीन घ्यायची आहे, पण दुसरी मोठीवाली मशीन घ्यायची आहे त्यांना, जरा ती ह्याच्यापेक्षा जी मोठी येत असते ना ती मशीन घ्यायची आहे. तर आम्ही थोडंसं सामान आणून ठेवलंय सकाळी, आता अजून बाकीचं अर्ध आणायचंय. केक वगैरे पण बुक केलाय.
हा, केक पण आहे.
हा, केक पण आहे.
वाव, कोणत्या फ्लेवरचा आहे? चॉकलेट असेल तर माय फेवरेट.
कॅरमल आणलाय, कॅरमल.
कॅरेमल कसा असतो? कॅरेमल तर पहिल्यांदाच ऐकलं.
ते बटरस्कॉच सारखं आहे वाटतं.
बटरस्कॉच काय?
हम्म हम्म तर केक पण बुक करून घेतलाय आणि चिकन वगैरे पण, म्हणजे पैसे पण देऊन ठेवले.
बटरस्कॉच पण चांगला लागतो, पण सगळ्यात जास्त भारी.
चिकन काही आणून ठेवलं नाही, आता चिकन आणलंय, म्हणजे आणायला जायचंय आता. पैसे देऊन ठेवले होते फक्त दुपारी, कांदे बिंदे वगैरे सगळं घेऊन आलो. तर बघा आता मी थोडी ऑर्डर तयार करते, थोडे नंतर ओमाचे पप्पा तयार करतील ते आल्यावरती.
हा
आता दीड हजार प्लेट मी तयार करते, दीड हजार ते तयार करतील आल्यावरती.
म्हणजे पन्नास पॅकेट तो आता तयार करणार, नंतर मग पप्पा आल्यावर पप्पा एकदाच पन्नास पॅकेट तयार करणार.
हा हा पन्नास पॅकेट ते तयार करतील आल्यावरती.
हा, म्हणजे शंभर पॅकेट ओव्हर.
हम्म शंभर पॅकेटची ऑर्डर द्यायची, म्हणजे शंभर पॅकेट म्हणजे तीन हजार पीस होतात.
हो, तीन हजार पीस.
हम्म तीन हजार. तर तेवढे आपल्याला ऑर्डर द्यायची आहे. काल पण आपण दीड हजार पत्रवाळी दिली, सॉरी दीड हजार प्ले साडेचार हजार साडेचार हजार प्ले प्लेट दिले.
हा, तीन हजार प्लेट, साडेचार हजार प्लेट म्हणजे किती पॅकेट?
हा तर ही सगळ्यात छोटी प्लेट आहे. हा
साडेचार हजार प्लेट म्हणजे किती पॅकेट?
बघ ना, शंभर आणि हे पन्नास किती झाले? दीडशे पॅकेट.
दीडशे.
दीडशे पॅकेट. एका पॅकेट एका बॅग मध्ये तीन हजार प्लेट असतात.
तीन हजार प्लेट का? हा हा,
हा एका बॅग मध्ये तीन हजार प्लेट असतात.
एका बॅग मध्ये तीन हजार प्लेट.
हम्म तर आता आम्ही चिकनची तयारी करतो, थोडस हे झालं की.
हम्म. हा, चिकनची तयारी.
हम्म
मस्तपैकी लेग पीस वगैरे खायला भेटतो.
हम्म
माझ्या तर आताच तोंडाला पाणी सुटले.
हम्म तोंडाला पाणी सुटलं तुझ्या? लय हुशार. काम करताना नाही जीवावर येतं, काम करताना नाही का?
<laughs>
आणि असं म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. हम्म त्याला आता कस्टमर आले, त्याला म्हटलं पत्रवाळी आणून दे रे, तर किती वैतागला, किती वैतागला तो.
हम्म. पण आणली का ना पत्रवाळी?
हा तन करून चांगल्या मनाने आणली का?
पण आणली ना, आणली ना.
हा आणली ना आता? हा म्हणजे समोरच्याला त्रास द्यायचा आणि नंतर आणायची, बरोबर ना?
काय त्रास दिले तुला?
त्रास म्हणजे मग काही तोंड नीट केलं होतं का तू?
फोन आलाय,
कोणचं आहे?
नंबर आहे. आता नाव आलंय
काय
मयंद्रा.
दाखव.
कट करू व्हिडिओ.
हा त्या प्लेट तयार करून झालेले आहे, म्हणजे माझ्या वाट्याच्या ज्या होत्या ना त्या प्लेट तयार करून झालेले आहे. आणि इथं आता साहेब बसलेले आहेत,
आता हे माझ्या वाट्याचं चालू आहे.
आता हे यांच्या वाट्याचं चालू आहे.
काम मी वाटून घेतलंय.
हा आम सॉरी आम म्हणते, आम्ही कामं वाटून घेतलेले आहेत, कारण आता मला जायचंय लसूण आणायला.
आता आज आहे पार्टी थर्टी फर्स्टची
हा पार्टी आहे ना थर्टी फर्स्टची, तर त्याची आता तयारी करायची. आज म्हणजे एवढी धावपळच होती, आज वेळ नाही भेटला बरं का मला जास्त, म्हणजे मध्यंतरी होता पण थोडा रिलॅक्स व्हायला वेळ पाहिजे ना. सकाळी आमचं डिस्कशन चालू होतं, त्यानंतर एक कस्टमर आले, त्यांना मशीनची माहिती दिली, त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग शॉपवरती घेऊन गेले, तिथं माहिती दिली, तिथं गेलं एक दीड तास, त्यानंतर घरी आले, परत प्लेट तयार केल्या, आता परत इकडे हे का ह्या कामासाठी जायचंय. म्हणजे आज इतकं जास्त काही वेळ नाही भेटला रिलॅक्स असा. ते आल्या आल्या मला बोलायला लागलं, म्हणे तू तयार का नाही करून ठेवले, तू तयार पत्र हा, तर तू तयार का नाही करून ठेवलंय म्हणले ऑर्डर तीन हजार प्लेटची ऑर्डर द्यायची होती, तू तयार का नाही करून ठेवले?
आणि मी तर कामालाच होतो आणि सेकंडला मला ठेवलं मॅडमनी काम करायला.
बोलू.
तर आता ह्यांना काय सांगायचं, इतका वेळ आपला असा असा गेला म्हणून. आता कस्टम
हा, मी पण कामामध्येच होतो.
हा हे पण कामामध्येच होते.
बोल.
हम्म. तर
मम मम्मीने पप्पांवरचे पप्पांच्या वाटीचे ते दहा पॅकेट रेडी केले, पप्पांनी नाही केले.
हा तर मला फक्त पन्नास पॅकेट रेडी करायचे होते, तर
ए, माझ्या वाट्याची नाही.
केले ना.
मी साठ पॅकेट म्हणजे बघा ना दीड हजार आणि
पॅकिंग पॅकिंग मम्मी करायला आहे का?
आई,
मग
तीनशे, दीड हजार आणि तीनशे अठराशे प्लेट तयार केल्यात मी.
पण सिंगिंग त्यांनी
टोटल अठराशे प्लेट मी तयार केल्यात. ह्यांना फक्त किती करायच्या आता, बाराशेच प्लेट तयार करायच्यात तुम्हाला ना. मग ते तीन तीन दोन सहा, तीन तीन नऊ, तीन चौक बारा, चाळीस पॅकेट तयार करायचे ह्यांना,
हा,
हा, चाळीस पॅकेट आणि पॅकिंग करायची त्याचं काय,
बाराशेच प्लेट तयार करायचे आणि पॅकिंग करायचे.
आणि सिंगिंग पण.
आणि ऑर्डर नेऊन द्यायची.
सिंकिंग तर ओमा करणार आहे आणि ऑर्डर इथंच द्यायची आहे चार पावलांवरती. ऑर्डर काही दिल्लीला नाही द्यायची आहे आम्हाला, इथंच द्यायची आहे ऑर्डर.
तरी पण तरी पण
हम्म तर ऑर्डर इथंच द्यायची आहे. ह्या साईडने हे होऊन जातं, उजेड पडतो असा जास्त लाईटचा, चेहरा पण व्यवस्थित दिसत नाही. तर चला, अजून लाकडं वरती नेलेली नाहीये, टेरेसवरती लाकडं बिकडं घेऊन जायची आहे, चूल मांडायची आहे अजून, त्याचा व्हिडिओ आम्ही काढू.
हम्म आज चुलीवरचं चिकन आहे
तिथं चुलीवरती चिकन शिजवायचं आहे आणि भाकरी प्रत्येक जण आपापल्या घरून बनवून आणणार आहेत.
आणि आमचं इथेच आहे काम चालू.
यांचं काय पार्टीचं नियोजन ठरलेलं नाहीये, असं तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालू आहे यांचं. चला आता भेटूया पुढच्या एका नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना हॅपी न्यू इयर, श्री स्वामी समर्थ.
आणि पार्टीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करू
हा, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
Happy new year.
आणि आजच्या पार्टीचा व्हिडिओ शेअर होईल तुम्हाला म्हणावा.